श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता हा पितृपक्ष काळ तर आहेच, पण सर्व पितृ अमावस्यापर्यंत आपल्याला एक प्रभावशाली उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या पूर्वजांना शांती मिळेल, त्यांना मोक्ष मिळावा यासाठी आपल्याला ही जी एक उपाय आहे, सेवा ती करायची आहे, जेणेकरून आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळेल आणि आपल्या कुटुंबाला देखील आशीर्वाद मिळेल आणि आपली कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. कारण की आपले पितृ जर संतुष्ट झाले तर कुटुंबाची प्रगती ही शंभर टक्के होतीच बघा. मग आपल्याला कोणता उपाय करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपण या व्हिडिओमध्ये दोन उपाय जाणून घेणार आहोत. एक म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे. आता पितृपक्ष हा दरवर्षीच भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील प्रतिपदेपासून सुरू होऊन हा सर्व पित्रे अमावस्यापर्यंतचा हा पंधरवाड्याचा काळ असतो आणि या पंधरा दिवसात आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी बघा श्राद्ध विधी केलं जातं, पिंडदान, तर्पण आणि पितरांचा आपल्याला समजा थोडक्यात एक आठवण स्मरण करून त्यांना नैवेद्य. बघा, ह्या हा जो पंधरा दिवसाचा काळ असतो, मग आता प्रत्येक घराचे समजा त्यांच्या पूर्वजांचे एक पितृ जेवण, पित्र असतात, आमच्याकडे असंच म्हणतात, मग ते चालू असतं. मग आता समजा बघा तुमच्या कुटुंबातील समजा पूर्वजांची तुम्हाला पित्राची श्राद्ध ही तिथी माहिती नसेल तर आपण सर्व पित्रे अमावस्येच्या दिवशी जरी गाईच्या तोंडामध्ये घास दिला तरी देखील आपण त्यांना जीव घातल्याचा आपल्याला नक्कीच आशीर्वाद मिळेल. आपल्याला हे देखील करायचं आहे. तसेच बघा, या पंधरा दिवसामध्ये आपल्याला ब्राह्मणांना नक्कीच भोजन आणि दान, थोडक्यात आमच्याकडे शिदा म्हणतात बघा. शिदा आता पैसे देखील द्या, पण शिदामध्ये बघा आपण गहू देऊ शकतो, पीठ, तांदळ, हरभऱ्याची डाळ, साखर या पाच प्रकारच्या गोष्टी आपण नक्कीच देऊ शकतो बघा. यानं देखील आपल्याला नक्कीच आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल. या काळामध्ये बघा आता पिंडदान, तर्पण यासारखे विधी केले जातात, कारण की आपल्या कुटुंबाला त्यांचा आशीर्वाद मिळावा म्हणून. कारण की बघला आपल्या कुटुंबातील जे पूर्वज आहेत ते जर संतुष्ट झाले तर आपल्या कुटुंबाची प्रगती ही नक्कीच होणार. कारण की या पंधरा दिवसाच्या काळामध्ये आपले पूर्वज जे असतात ते दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरती येत असतात आणि ते नक्कीच बघतात की माझ्या कुटुंबातील हे जी व्यक्ती आहेत ते माझं स्मरण करतात का, माझ्यासाठी काही करतात का, त्यांना आठवण येते का, मी त्यांच्यासाठी एवढं सगळं वैभव समजा उभं केलं त्याची जाण आहे का आपल्याला, आणि खरंच आपल्याला जाण आहे आणि आपल्याला त्यांच्या सेवा करायच्या आहेत. तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असतील तर आम्ही अजून प्रगती करू असं आपल्याला देखील वाटतं आणि त्यांनाही समाधान वाटलं पाहिजे की खरंच बाबा माझी आठवण, माझं स्मरण हे करतात. म्हणून आपल्याला बघा होईल तेवढं तर्पण पिंडदान देखील करायचं आहे. आणि बघा ब्राह्मणांना भोजन मी म्हटलं तसं शक्य झालं तर गरजूंना आपल्याला मग आता असं ठराविक गोष्ट कोणतीच नाही. आता एखादी व्यक्ती आपल्याला दिसली, समजा आपण कधी बाहेर गेलो, कुणीतरी आपल्याला काहीतरी मागते, तर समजा कोणी पैसे मागितलं तर समजा आता बघा तो माणूस बघून तुम्ही ठरवा त्याला पैसे द्यायचेत की नाही द्यायचे. त्याऐवजी एखादी खायला गोष्ट जरी आपण घेऊन दिली का तरी पुण्याचंच काम आहे बघा हे. कारण की आजकाल ना मागणारे खूप भामटे लोक झालेत, भरोसा कुणावर ठेवा हेच म्हणजे ह्या सध्याच्या काळामध्ये कोणावर भरोसा ठेवण्यासारखे व्यक्ती राहिलेले नाहीत. म्हणून आपण बघा कोणाला पैसे देण्याच्या ऐवजी नक्कीच खाण्यासाठी त्याचा समजा आपण बघून समजा काही आपण वस्त्र वगैरे दान करू शकत असतो तर ते नक्कीच दान करायला पाहिजे बघा. तसेच आता आपण एक महत्त्वाचा उपाय बघू. आपल्याला काय करायचं आहे, या पंधरा दिवसामध्ये कोणत्याही एका दिवशी तरी तुम्ही काय करा, पिंपळाच्या झाडाला काळे तीळ तसेच थोडंसं कच्चं दूध आणि एक तांब्या भरून पाणी हे सर्व मिक्स करायचं आणि पिंपळाच्या झाडाला आपल्याला अर्पण करायचं आहे, जेणेकरून आपले पूर्वज जे आहेत ना ते नक्कीच तृप्त होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडांना देखील खूप महत्त्व आहे, देवी देवतांचे स्थान आहे. त्याच्यामुळे बघा आपल्याला पिंपळाच्या झाडाची ही पूजा देखील करायची आहे. आणि आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा आपल्या पूर्वजांची सेवा करण्यासाठी आपल्याला थोडासा भात शिजवायचा आहे. घरातला आपण सगळ्यांना जेवणासाठी वगैरे केलेला असा भात घेऊ नका. स्पेशली आपल्याला हा उपाय करायचा आहे म्हणून हा भात शिजवा. आणि भात शिजवल्यानंतर बघा आपल्या घरामध्ये जी दक्षिण दिशा येते ना त्या दिशेला ठेवा. आता भात घ्यायचा, तुम्ही कशावरही घ्या, कागदात घ्या, प्लेटीत घ्या, कसाही घेतला तरी चालेल. आणि घरामध्ये दक्षिण दिशेला भात ठेवायचा, त्यासोबत एक ग्लास भरून पाणी, त्याच्यात काळे तीळ टाकायचे आहेत. मग हा उपाय तुम्ही कधीही करा, दुपारी करा, सकाळी करा, संध्याकाळी करा, चालतोय. आणि आपल्याला तिथेच बघा एक दिवा लावायचा आहे आणि पितृस्त्रोतचे देखील आपल्याला पठण करायचे आहे बघा. तिथे बसून आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. किंवा आपल्याला जर समजा तुम्हाला स्त्रोत वगैरे समजा म्हणणं नाही शक्य झालं तर तुम्ही ओम पितृदेवाय नमः जरी म्हटलं तरी देखील चालेल. पण सेवा आपल्याला ही एक दिवस तरी वेळात वेळ काढून नक्कीच करायची आहे बघा. आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद जर आपल्यावरती कुटुंबावरती असतील तर नक्कीच बघा आपली प्रगती होणार. म्हणून बघा घरामध्ये दक्षिण दिशेला भात ठेवायचा, त्याच्यावरती दही टाकायचं, काळे तीळ टाकायचे, दिवा लावल्यानंतर दिव्यात देखील काळे तीळ टाकायचे, पाणी ठेवलं ग्लास भरून त्यात देखील काळे तीळ टाकायचे.
आता दिवा संध्याकाळी लावला तर रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील या पद्धतीने लावा. आणि दुसऱ्या दिवशी हा भात हे पाणी उचलायचं आंघोळ वगैरे झाल्यानंतर आणि दारात दक्षिण दिशेला ठेवून द्यायचं, कारण की मग तिथे येऊन समजा कुत्रे, पक्षी किंवा मग गाय वगैरे येऊन खाऊन जाईल, म्हणून आपल्याला हे करायचं आहे. तसेच बघा आता घरात ठेवला, आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही. आता खूप म्हणजे प्रत्येक रूममध्ये आपण कोपऱ्याला हा दहीभात जो आहे तो थोडासा एक घास ठेवल्यासारखा ठेवायचा आहे. आणि आपल्याला हा जो भात आपण ठेवतो तो दुसऱ्या दिवशी उचलून तुम्ही समजा स्पेशली पक्ष्यांसाठी मग खिडकीमध्ये ठेवा किंवा तुमच्या गच्चीवर जरी तुम्ही नेऊन ठेवला, बाल्कनीत ठेवला तरी देखील चालेल. अशा पद्धतीने आपल्याला हे जे दोन उपाय आहेत ते आवर्जून करायचेच आहेत. तसेच आता समजा घरातही ठेवला आणि आपल्याला जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही हा दही भात परत एक दिवशी एक दिवशी ठरवून घरात ठेवा, एक दिवशी ठरवून कावळ्यासाठी बाहेर ठेवा. दही भात आणि त्यावरती देखील काळे तीळ टाकायचे आहेत. आणि एक दिवशी आपण कुत्र्यासाठी कुत्र्यासाठी देखील करायचं आहे बघा, कारण की आपल्याला हा पंधरा दिवसाचा काळ मग परत पुढच्या वर्षीच येतोय, त्यामुळे या पंधरा दिवसात होईल तेवढ्या आपल्याला सेवा करायच्या आहेत आणि आपल्या पूर्वजांना तृप्त करून त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळवायचे आहेत. अशा प्रकारे हे जे उपाय आहेत ते करायचे आहेत. बघा तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.